धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या बाळापुर उपनगर या गावी नागरिक व विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी सर्व बसेसना थांबा देण्यात यावा, अशी मागणी बाळापुर येथील नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. सदर या मागणीचे निवेदन राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे यांनाही देण्यात आला आहे. धुळे तालुक्यातील बाळापुर उपनगर हे गाव महानगरपालिकेत समाविष्ट झाले असून या गावाची लोकसंख्या दहा ते पंधरा हजारच्या आसपास आहे. या गावातून शिक्षण व अन्य कामासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक व विद्यार्थी ये जा करतात. मात्र धुळे, जळगाव किंवा या मार्गावरून येणाऱ्या जलद व अतिजलद बसेस येथे थांबत नाही. त्यामुळे या प्रवाशांना खाजगी वाहनानं प्रवास करावा लागतो. बस सेवा नसल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. खाजगी वाहनाची ये जा करण्याचा वेळ निश्चित नसल्यामुळे अनेक वेळा विद्यार्थ्यांना घरी देखील परत यावे लागते किंवा विद्यार्थी व वयोवृद्ध नागरिकांना फागणे या गावात जावे लागते. यामुळे विद्यार्थी व नागरिकांच्या सोयीसाठी एस टी महामंडळानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा लागत असणाऱ्या बाळापुर उपनगर येथे जलद व अतिजलद बस थांबा द्यावा, अशा मागणीचे निवेदन बाळापुर येथील नागरिकांच्या वतीनं राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे यांना देण्यात आला आहे. सदरी या ठिकाणी बसेसला थांबा देण्याबाबत खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे शिफारस पत्रही देण्यात आलं आहे. तसेच खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी परिवहन विभागाशी संपर्कही साधला आहे.
आणि बाळापुर गाव मोठं झालेलं आहे आणि आता तो शहराचाच भाग झालेला आहे. पण ते काय फाडण्यामुळे ते दाबलं जातं असं मला आणि एस टीला फार लांब जावं लागणार नाही. मध्ये फक्त दोन तीनशे मीटरच घुसायचं.
फुल बस.
नाही, बाळापूरला दिला तरी चालेल, मध्ये नको.
फाट्यावर बी थांबलं तरी चालेल. फाट्यावर.
तेवढं करून द्या साहेब.
अंकुश बडगुजर. आज बाळापुर गावस्थांच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही महामंडळ डेपोला बाळापुर आता धुळे शहरात गेल्यामुळे, उपनगर झाल्यामुळे हा बाळापूरला कोणतीही बस थांबा नाही आहे. त्यामुळे फाट्यावर बस थांबा देण्यासाठी आम्ही अ, परिवहन महामंडळाला निवेदन देण्यासाठी आज आलेलो होतो. तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने अ, महामंडळाला अ, ग्रामस्थांची जी असुविधा होत आहे, त्यामुळे अनेक कोणतेही जलद अतिजलद कोणत्याही गाड्या तिथं थांबत नाही आणि फागण्यात आम्हाला जावं लागतं. त्यामुळे आमची भरपूर विद्यार्थ्यांची, वयोवृद्धांची आणि ग्रामस्थांची गैरसोय होते. त्यामुळे आम्ही अ, बाळापुर फाट्याजवळ महामंडळाचा अ, थांबा करण्यात यावा आणि जलद अतिजलद गाड्या अ, तिथं थांबण्यात यावा आणि ग्रामस्थांची सोय व्हावी यासाठी आम्ही महामंडळाला निवेदन दिलेलं आहे.
सदर निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते अंकुश बडगुजर, पत्रकार दीपक वाघ, अनिल जाधव, हर्षल बडगुजर, प्रमोद पवार, ईश्वर बोरसे, कल्पेश मिस्त्री, गोपाल साळुंके, विजय बडगुजर यांसह आदी नागरिक यावेळी उपस्थित होते. दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे.